मॅडम नमस्कार.
नमस्कार सर.
आज या ठिकाणी आपण दांडियाची जी कार्यशाळा आहे त्यासाठी आलेला आहात, तर नक्की काय प्रतिक्रिया द्याल?
हो.
आपली ओळख सांगावी पहिली.
हो, माझं नाव मंजुश्री टाकळकर वाकचौरे.
बरं.
माझा मुलगा युग पोदार प्री स्कूलमध्ये आहे, नर्सरी क्लासमध्ये.
बरं.
तर पोदार प्री स्कूलने 2 दिवसाचं फ्री वर्कशॉप अरेंज केलं होतं, दांडिया आणि गरबा.
बरं.
त्यासाठी आम्ही प्रॅक्टिससाठी इथे आलेलो आहोत.
बरं, आपण राहायला कुठे आहात?
मी चौराई सिटी सोमाटण्याला आहे राहायला.
बरं, किती वर्षापासून राहता या ठिकाणी?
एक 5 वर्ष झाले.
बरं, आता आपलं जे पाल्य या ठिकाणी शिक्षण घेत आहे, किती वर्षाचा आहे आता तो?
तो आता 3.5 वर्षाचा आहे.
हाच ना? हा किती वर्षाचा आहे हा?
हो, एक 3.5 वर्षांचा आहे युग.
बरं, मग कसा आहे अभ्यास, कसा आहे? छान असतो इथे.
याच्यासाठी मी ऑलरेडी ऑफिसचा डे केअर आणि दुसरे स्कूल पण ट्राय केले होते, पण समहाव तो तिथे ॲडजस्ट होत नव्हता.
बरं. बरं.
मग मी जेव्हा पोदार प्रेपला ॲडमिशन घेतलं त्याचं, तर मला जाणवलं की तो एन्जॉय करतो स्कूलमध्ये आणि मग आम्ही तेच कंटिन्यू केलं.
बरं, तर ही जी कार्यशाळा झाली त्याच्यामध्ये नक्की काय आनंद घेतला आणि काय वाटलं तुम्हाला?
पर्सनली माझं सांगायचं झालं तर म्हणजे मी असं प्रॉपर कुठे गरबा किंवा असं शिकलेली नव्हते, म्हणजे थोडंसं यायचं, पण प्राजक्ता मॅम इथे ज्या आहेत त्यांनी त्या खरंच खूप प्रोफेशनल आणि खूप चेअरफुल आणि एकदम बेसिक स्टेप्सपासून त्यांनी आम्हाला शिकवलं आणि आम्ही खरंच एन्जॉय केलं 2 दिवस.
बरं. बरं. बरं, याच्या आधी आपण कधी दांडिया खेळलात का?
दांडिया खेळले, पण असं हां, नाही थोडे आपलं लोकल एरियामध्ये थोडी खेळलेली आहे.
का प्रेक्षक म्हणून गेलो फक्त? जास्त करून प्रेक्षक. बरं, आता ही जी कार्यशाळा झाल्यानंतर तुम्ही खेळू शकता असं वाटतंय तुम्हाला?
हो, नक्कीच नक्कीच. एक कॉन्फिडन्स आलेला आहे, थोडा स्टेप्स वगैरे थोड्या कळलेल्या आहेत, तर आम्ही करू शकतो.
बरं. बरं, ओके. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगावी.
माझं नाव प्राजक्ता स्वप्नील शेडे. मी इथेच राहते चौराईनगरमध्ये.
बरं, आणि कुठं राहता आपण? बरं, किती वर्षापासून राहता या ठिकाणी?
इथे आता बरेच वर्ष झाले, म्हणजे ॲक्च्युली 3 वर्ष झाले मला इथे.
बरं, आता या प्री स्कूलमध्ये आपले कोण आहे, मुलगा मुलगी कोण?
माझा मुलगा आहे अद्विक स्वप्नील शेडे.
बरं, आणि कितवीला आहे तो?
तो आता नर्सरी क्लासमध्ये आहे.
बरं, या ठिकाणचं शिक्षण नक्की कसं आहे?
या पोदार प्रेप स्कूलचं शिक्षण खरंच खूप छान आहे. पहिलं असं वाटलं नव्हतं इतके हे असेल, पण नंतर जेव्हा तो म्हणजे तिथे रमायला लागला तेव्हापासून खूप छान वाटतं आणि तो एन्जॉय पण करतो.
बरं, आता या ठिकाणी जी दांडियाची कार्यशाळा झाली 2 दिवस, तर नक्की काय सांगाल त्याच्याबाबत?
हो, इथे दांडिया आणि गरबा फ्री वर्कशॉप होता.
बरं.
तो प्राजक्ता मॅमने अरेंज केला होता आणि खरंच आम्ही खूप एन्जॉय केलं. कधीच केलं नव्हतं इतकं, पण इथे आल्यापासून त्यांनी बेसिक टू ॲडव्हान्स आम्हाला सगळं शिकवलं. आम्ही खूप एन्जॉय केला.
बरं, या ठिकाणी कार्यशाळा होणार आहे, दांडिया गरबाचं प्रशिक्षण देणार आहे, याची माहिती तुम्हाला कुठे मिळाली आणि कशी मिळाली?
आम्हाला स्कूलमधूनच कळली ती 26ला आणि 27ला होणार आहे दांडिया आणि गरबा रास.
बरं बरं. आणि मग त्याच्या अनुषंगाने ही एक प्रॅक्टिस म्हणून घेतलं होतं.
हो, त्याच्या ह्याच्यानुसार ही प्रॅक्टिस झालेली आहे.
ओके, धन्यवाद.
Thank you.
Madam नमस्कार.
नमस्कार.
आज या ठिकाणी 2 दिवस जी कार्यशाळा होती ती संपन्न होत आहे. आपण पोदार प्री स्कूल यांच्यामार्फत महिलांसाठी आणि त्यांच्या मुलांसाठी एक कार्यशाळा होती, ज्याच्यामध्ये दांडिया आणि गरबाचं प्रशिक्षण दिलं होतं. काही शिक्षकसुद्धा होते, त्यांच्याकडनं छान मार्गदर्शन झालेलं आहे. अनेक महिलावरांच्या आपण प्रतिक्रिया घेतल्या, खूप छान त्यांनीसुद्धा सांगितले, खूप छान प्रोग्राम झाला. तर नक्की ही माहिती आणि किंवा संकल्पना नक्की कशी आली आणि नक्की आपण जो केलेला उपक्रम आहे तो साध्य झाला आहे असं म्हणायचं आहे आपल्याला, आणि काय काय प्रतिक्रिया द्याल आपण?
मी प्राजक्ता नितीन सावंत. मी पोदार प्रेप स्कूलमध्ये ज्युनियर टीचर म्हणून कार्यरत आहे. तर आम्ही इथे 20 आणि 21ला फ्री दांडिया वर्कशॉप, not की फक्त पेरेंट्ससाठी आणि आपल्या स्टुडंटसाठी होतं, ओव्हरऑल सगळ्यांसाठी ओपन एंट्री होती, जेणेकरून आता येत्या नवरात्रीत 9 दिवस दांडिया गरबा खेळले जातात, की आम्ही इथं प्रोफेशनल टीचरला बोलावलं होतं, तर त्यातून ते शिकून चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करू शकतील.
ओके, साधारण किती महिला वर्ग होते आणि वेळ किती होती, कसे नियोजन केलं आपण?
आम्ही 2 दिवस वर्कशॉपचं आयोजन केलं होतं, 20 आणि 21ला.
दीड दीड तासाचं आयोजन केलं होतं. काल दीड तास झाला आणि आज 2-2.5 तासाच्या वरती आम्ही वर्कशॉप केलं.
मग साधारण किती म्हणजे महिला किती होत्या आणि मुलं किती होते, एक अंदाज सांगू शकता?
महिला मुलं मिळून सगळं एक 100च्या वरती होतं आहे.
ओके मॅडम, आणखी एक प्रश्न होता की पोदार प्री स्कूल आपण या ठिकाणी तर आहात, परंतु या स्कूलबद्दल आपण नक्की काय माहिती सांगाल?
आता सर्वांनाच माहिती आहे की जसे की पोद्दार हा मोठा ब्रँड आहे. मग इथे आपल्या इथे Podar prep, play group, nursery, junior, senior हे क्लासेस इथे आहेत.
आणखी काय वेगळं पण काय आहे ह्याच्यामध्ये? वार्षिक उपक्रम असतात का काय याच्यामध्ये? वार्षिक उपक्रम काय काय होतं? म्हणजे थोडक्यात आपण दिवाळी असो, दसरा असो किंवा इतर काही शिवजयंती असो, असे काही उपक्रम साजरे होतात काही?
येस, सगळे इव्हेंट आम्ही इथे साजरे करतो.
मग त्याच्यातून काय नक्की म्हणजे मुलांमध्ये काय वाटतं तुम्हाला की उपक्रम आपण साजरे केले तर नक्की काय प्रतिक्रिया येईल त्यांच्याकडनं किंवा पालकांपर्यंत काय संदेश जाईल? पालकांना कुठेतरी समाधान मिळतं याचं वाटतं का तुम्हाला असं?
हो, पालक पण एन्जॉय करतात आणि मुलं पण आमची एन्जॉय करतात सगळ्या ॲक्टिव्हिटीज, इव्हेंट.
बरं.
पोदार प्रेप सोमाटणे येथे मिड टर्म ॲडमिशन्स ओपन आहेत. ज्यांना कुणाला play group, nursery, junior, senior admission घ्यायचे आहेत त्यांनी ऑफिसमध्ये कॉन्टॅक्ट साधा.
ओके, धन्यवाद.
Thank you.